हाय सगळ्यांना, शुभ दुपार. आज दुपारी मस्त पाणी आलं, अजून चालूच आहे मस्त बारीक बारीक. आणि हे पा, दारात सगळ्याला मस्त दिसू राहिलं पाणी आलं तर. कुठेही काही एवढं गायलं नाही आपलं. मी दाखवतो तुम्हाला. आजच सकाळी कागद टाकला. हे बकऱ्याच्या खाली कोरडंच आहे, इकडे बैलाच्या खाली कोरडंच आहे. फक्त ती गायला जरासं, कारण या भीतीनं पाणी येतेच किती कागद लावला तरी. आणि आपली चूलही एकदम कोरडी आहे आता कागद टाकल्याच्यानं. इकडे कोरडंच आहे सगळं. आता टेन्शन नाही चूल पेटवायचं आणि उभं राहायचं. नाही तर कागद बरोबर नव्हता तर ती उभं नाही राहता येणार, काहीच नाही. चला मग आता पाणी आलं, पाणी आल्यावर काय चहा. भजे तर आम्हाला आवडतच नाही, नाही तर तेही केले असते. आणि आमचे दादा गेले होते आज अकोल्याले. आमच्या दादानं आणले आज भुईमुगाच्या शेंगा, मस्त उकडल्या ते, आता खातो. या मग भुईमुगाच्या शेंगा खायले, मस्त उकडल्या आहे आता. असं कोठ्यात बसून मस्त पाण्याचा आनंद घ्यायचा आणि भुईमुगाच्या शेंगा खायच्या. तसे तर मक्का काही भेटतच नाही आमच्या इकडे, विकत आणावं लागतो मक्का. भुईमुगाच्या शेंगा विकतच आणावं लागत, पण भुईमुगाच्या शेंगा आणता, मक्का नाही आणत दादा. म्या गंजातच घेतल्या खायला आता, कारण पाणी पावसाचे जास्त भांडे नाही करावं लागत, घासायला भारी जातात मग. तर कोणाकोणाला आवडतात पावसाळ्यात भुईमुगाच्या शेंगा उकडून खायले, कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की मलाही आवडतात भुईमुगाच्या शेंगा खायला पावसाळ्यात. असं वरून पाणी चालू असलं की तर लईच मजा येते मग. बसले मी मस्त बाहेर आहे पा, पाणी चालू आहे मस्त बारीक बारीक. आणि हे आहे भुईमुगाच्या शेंगा. इकडे मोबाईल पहिले बनवतो मी, मग काम करतो, माहीत आहे का. या चहा घ्यायले, शेंगा खाल्ल्या मस्त आनंद घेऊन बाहेर. आता पितो चहा, सगळ्याचा चहा चालू आहे. आणि रुपाच्या खाणं चालू आहे शेंगाच अजून, कारण की तिनं आम्ही शेंगा खायला चहा शिजवला म्हणून. दाखवतो तुम्हाला पा.
चहा नाही घेतलो बाई मी. चहा बंद केला वाटते रुपानं. चहा नाही पीत म्हणते, शेंगाच खातो आज. चला, पोटात पडला आता. शेंगा खाल्ल्या आणि चाय पिऊन घेतला. आता तुम्ही म्हणसान इतक्या लवकर झाडणं काऊन घेतलं हाती, तर दाखवतो तुम्हाला. ह्या सगळ्या दारातलं पाणी येते अति. अति पाणी येते म्हणजे मग याच्यातून जाते, आतून जाते सगळी माती बाहेर. माती गेल्यावर दारात मग आणखी भरती टाका लागते. त्यासाठी हे असं झाडणं बांधून याच्यावर ठेवायच्या अशा इटा, गोटे, म्हणजे याच्यातून फक्त पाणीच जाते आणि माती इकडे राहते. त्यासाठी हे एवढं करून ठेवलं, एवढं झाडणं ठेवलं की झालं, मग सगळं माती इकडेच राहते आणि पाणी जाते बाहेर. सध्याचं दबे लोक ठेवतो हे गोटे मी, आणि एक बारचं हे झाडणं दबलं की मग त्याच्यावर आणखी एक झाडणं लावायचं, जसजशी माती वर येते तस तसं. हे आहे माती रोक्याचं कारण झाडणं, म्हणजे दारातली माती बाहेर जात नाही आणि दारात खड्डे पडत नाही आणि जास्त भरती आणायचं काम नाही. मग पाणी मस्त उकळलं आता. हे पहा, पपयाच्या झाडावर सगळा रोग आला, तरी पपई पकडले बिचाराले. हे पहा, पानं कसे झाले पपयाच्या झाडाचे. या पपयाच्या झाडाचे तसेच झाले पानं, वरून सगळा कोकळा पडला यायले. काय होते काय जण. पपई मस्त पकडले, पण आता काही जाऊ नाही राहिले. आणि काही मला माहीतही नाही फवारा कोणचा मारा लागते का काय मारा लागते, पण बिगर फवाऱ्याचं असलं तर बरं वाटते, चांगलं चांगलं लागते खायले. काय चालू आहे ग? ते रूम उघडायची नाही आज. ते रूम उघडली की झाला काम मग. मांजरच घुसते त्यात. चला मग, झाला आता झाडझुडीचा टाईम. आता रुपा करते झाडझूड घरातली आणि मले करायची आहे बाहेरची, बकरीची. बसल्या मस्त ते बागला कोरवायला, त्याले पाणी पाजणं, त्याला चारा पाणी टाकणं. आता झाडझूड करून. कायले पाहिजे पन्नी? कायच्या शेंगा?
वालाच्या शेंगा मला आठवणीनं आणलं यावेळेस दादा ना. वालाच्या शेंगा भेटली ना हो?
चांगलं लागत नाही भाजी.
भाजी तर चांगली लागते. खायला तर काही चांगलं लागते ना हो, पण आणायला पाहिजे.
तेलामुळे भुजा लागते ना गड्या हे.
म्हणजे?
तेल मीठ टाकून.
तसंही खात असतात का? भात मग. आज आंबे नाही आणले, पण कच्चे नाही ना, पिकेल नाही दादा ना.
काहीच नाही.
झालं ना, झालं ना म्हणा. आता हाच हे आहे ना खायचा. हे 2-3 दिवस झालं काम. चहा पाण्याचे भांडे घासून घेतले रुपानं, फक्त आता राहिली झाडझूड. घरातली रुपा आणि बाहेरची मी. रोजचाच कार्यक्रम आहे हा. आता बकऱ्या मस्त बसल्या तर बसू देतो यायले जराकभर, मग करतो. नाही तर मग ते उभ्या राहायला की निरा चाराच मागतात. त्याचंही लई डेंजर काम आहे. दयन राहिलतच का हो चक्कीत? हात लगे दादानं दयनही घेऊन आले. घेते दयन. दयन ततलोकच येते का रोज? <laughs> वला झाला का?
जाड दिल ना हो सर जाऊ.
आता काय करता बाई, तुम्ही तर चक्की घेत ना घरी. आज जरा लवकरच चालू आहे रुपाचा स्वयंपाक, कारण की बंधू चालले आज वावरात. पोळ्या झाल्या. भाजी काय हो?
बेसन.
आणि भाजीला आहे बेसन. बाहेर पाणी चालू आहे, पण आता काय करणार, पराठी निघली तर पराठीचं राखण करावं लागते. तूर सोयाबीन डुकरं खाऊ राहिले आणि तूरही खाऊ राहिले, म्हणून बंधू जातात वावरात. हे पा, पाणी चालू आहे. एवढ्या गाऱ्या पाण्यात राखणाले जावं लागते. निंगे लोक सगळ्याचे अगाईत, म्हणून रुपाचा चालू आहे लवकर स्वयंपाक आज. आणि त्यात लाईटही जायला आहे आमच्या घरातली पाण्याच्या ना. आणि बकऱ्याचं सगळं चारा पाणी झालं आता. आणि बंधूची गडबड झाल्यावर बांधायची आता आहे दोरी, पण आता बांधणं होते की नाही होत काय माहीत.
नाही हो बाई, बांधू हो बाई.
दाखवतो मी तुम्हाला. लाईट आहे तर नाही ना हो?
झालं मला स्वयंपाक, पोळ्या झाल्या पाच सहा की.
झालं का? तेच वाट पाहू राहिली मी स्वयंपाक.
आज निरा याच्यासारखे कपडे मिरवले म्हटलं, वाहिले नाहीत कपडे.
लय तकलीफ होते, बाहेर कपडे न्या, घरात आणा. त्यासाठी मग आम्ही वावरात गेल्यावर आईच्यानं एवढं फिरणं होणार नाही, तर मग घेतो दोरी बांधून. पण रुपाचा स्वयंपाक झाल्यावर. आता रुपाचा स्वयंपाक कधी होते आणि कधी नाही. रुपाचा स्वयंपाक झाला.
दोन्ही इकडून द्या लागत का?
पसारा तसाच ठेवला आणि आम्ही बांधू राहिलो आता कपडे वाहू घालायला दोरी.
हे वायर काय वटी?
एवढ्या गल्लीतून बाहेर असू दे ना, तेवढी दोरी टाकली. आता मी चढतो शिडीहून सज्जावर. आता माझी चप्पल हो.
ते आहे तरी.
मी चढली आता सज्जावर. याले बांधा लागत आता दोऱ्या.
एका इकडून देऊ का दोन्ही इकडून देऊ?
दोन्ही इकडून द्या लागते. तरी मापेक्षा उच्चीच वाटते तू.
काय तर?
हो.
वायरी जुळून आली ते. हा, बस. तसे स्टूलवर घातले जातात आपल्या.
का हो? हे तर लय उरतात ना मग.
आणि मग कापून टाका तरी शिव्या नाही वादे तुम्ही. तरी बांधा पहिले, फिट करा आणि मग कापून टाका.
झाला का बरोबर?
हा.
असं यायला पाहिजे ना खाली. हात पुरते का?
हात नाही पुरत. चुलीवर घ्यायला लागत नाही मग कपडे वाहून नाही.
आणि ते अशा हे चांगले दिसतात फिट.
आणि फिटच चांगला मग झोका होते नाही तर.
हो. काय होते मग स्टूलवर उभं राहून?
घालत जाऊ मग. इकडे तिकडे टाकलं तर.
हा. आणि तसे मग ते लांबतात ना.
वावरातून आलं निंदून फिंदून, शिल्लकचे कपडे असले दर पाण्याच्या दिवसात राहतात नाही कपडे मग. इकडे तिकडे.
पाय वा, कितीक बसतील कपडे?
लय बसतात आपले चौघाचे पाचही जणांचे.
टेन्शन नाही राहत ना. हा, ती सोकले.
मामाचे काय बुद्धले बुद्धले असतात बाई, वले झाले तर असतात मामाचे कपडे आता.
चल दे.
काय देऊ?
काहीतरी.
काय मग?
हे कुठे आहे मग?
तुम्ही पाणी नका आणू बाई, जाऊ नका.
जातो ना होय, एक कॅन आणतो ना.
फक्त स्वयंपाक झाला नाही की त्या दिवशी कल्ले करतच जा.
जातो ना बरोबर.
आई व.
लागलं का? पाहिजे तो असा वरून घ्या नाही बा.
चल, हे घे दोरी एवढी.
किती आवडत आहे घरातले दारात चाललं.
आई वा, घे.
तर तिथे तार होता पण त्या गाडीचा आहे तो वायर हा.
कोणतं तार?
अटी तार ठेवला होता मी गाडीच्या त्या यातला तो मीटर वायरचा.
आहे का तरी तार?
हाय बाई, पडदा लटकव्यासारखा.
तो का?
हो.
मग आम्ही काय करू राहिलो ते ताराले?
नाही तो चुकून गेला आता तिकडे तिकडे.
आम्ही पसारा आवरू राहिला का तो?
दे चप्पल, दे चप्पल.
हा.
चप्पल याच्यासाठी की शिडी पायाला रुतली की लय सुचते मग मा पाय, म्हणून चप्पल घालून चढा लागते आणि चप्पल घालूनच उतरा लागते, नाही तर मग मला तर चालता येत नाही. चला मग खाली आता. आई, आई, पायवा दोऱ्या तुझ्या हात पुरते का?
पेट्रोल आहे का नाही आहे?
अशा बांधल्या दोऱ्यावर. घर बांधलं तेव्हा हे नव्हतं समजत की नाही हे का कायले ठेवलं म्हणून. आता लक्षात आलं की पावसाळ्यात, आता लक्षात आलं की पावसाळ्यात कपडे वाहू घालायला दोऱ्या बांधायला ते खिडक्या ठेवल्या.
काहीच नाही, असा एक कपडा फेकायचा आणि असं खाली हे करायचं.
झालं की नाही मस्त आता? त्या बोडीतून खाली हे बी येते.
काय नाही, तसेच आबडधोबड टाकून देत जा. आबडधोबड टाकून देत जा. एक दिवस आता गड्या मावून गेली का त्या गड्या गेल्या.
ते हे याच्यासाठी आहे वाटतं हे बोळ आहे.
ऐ,
आत्ताच लक्षात आलं मला. बंधू वावरात तर जातात, अंधार होऊ राहिला, पण आम्हाला पाणी नव्हतं प्यायले, म्हणून पाणी आणलं बंधून प्यायले. सगळ्या सोयी करून ठेवतात आणि मगच वावरात जातात. वाव, गेली खोपडीत गाडी. डायरेक्ट राऊंड मारला की कोठ्यात गाडी. बरंच झालं केलं मग ते कोठं तर.
पाय ते जाळी पडली तिथं वर झालं. पडली पाहिजे.
तुझ्या याच्यात लोक ठाकूर मारते का बॅटरी गिटरी?
हो.
चोरीची थैली नाही, त्या बाईच्या घरची वाटी आणजा आपली.
चला, झाली बंधूची तयारी वावरात जायची. रातपा किती झाली, लाईट लागली.
चाललो मग.
याची बाई बिर्याणी खायला हवं.
चप्पल कुठे चालते आता?
रोजची 50.
नाही बा, आता गुरुवार आहे ना, हेमाळकांडी.
चालले बंधू आता, छत्री, पाण्याची बॉटल, भाकर, बिगर चप्पलचे वावरात.
याच्या लोक अरे वा.
सडक लोक चालते ना हो.
ऐ, हे सडक लोक चप्पल नाही आणा.
ए, हाती होय.
नंतर टून नाही जा जराशी.
बायकोची काळजी, चप्पल नाही आणा. नवरा काही चप्पल नेत नाही.